नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातील बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांच्या यशस्वी अशा यशोगाथा तुम्ही बघत असता. आजचा हा जो घड आणि हे जे शेतकरी आहेत ते अभिजित दिलीप मारकड, गाव उमरड, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथले हे केळी बागायतदार आहेत. एकूण चौतीसशे रोप आहेत आपल्याकडे, बरोबर?
हां, चौतीस.
आणि हा चौतीसशे रोपांचा प्लॉट आहे. आज ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये बघितला असेल तुम्ही, एक्सपोर्ट हार्वेस्टिंग चालू आहे. तीस रुपये प्रमाणे रेट मिळाला, बरोबर ना?
हां, मिळालं.
तीस रुपये प्रमाणे इथला रेट मिळालेला आहे. आणि आज बागेला किती महिने झालेत पूर्ण?
आज बागेला दहा महिन्याला एक दिवस कमी आहे.
दहा महिन्याला एक दिवस कमी आहे अशी इथली परिस्थिती आहे. आणि आज एक्सपोर्ट होते तीस रुपयाप्रमाणे. तर ह्या दहा महिन्यात काय प्रयत्न केले ते अभिजित यांनी, ह्याची सगळी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा की
माझं नाव अभिजित दिलीप मारकड.
मोठे.
माझे नाव अभिजित दिलीप मारकड, राहणार उमरड, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
एकूण सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे?
तीन एकर.
ना टोटल इथं क्षेत्र किती आहे?
टोटल सगळं दहा एकर क्षेत्र आहे.
बरं, त्यात आत्ता ही जी बाग आहे ती ही केळीची बाग किती एकर आहे?
तीन एकर आहे.
तीन एकर.
हां, सात पाच सात.
आणि अंतर काय ठेवलेलं आहे आपण? सात बाय पाच. अं, त्यामध्ये पूर्वी म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये ह्याच्या आधी काय होतं केळी लागवडीच्या आधी?
ह्याच्या आधी एक एक वर्ष गॅपच दिलेला आहे. पहिलं गव्हाचं पीक होतं.
गहू होता आणि परत पडीक होतं एक वर्ष, म्हणजे तळले रान चांगलं.
हम्म. हां, एक वर्ष. हां,
त्यानंतर इथली जी रोपांची लागवड आहे ती कशा पद्धतीने केली आणि तुम्ही बुकिंग केल्यापासून किती दिवसात तुम्हाला रोपं मिळाली होती?
बुकिंग केले एक पाच सहा दिवसातच भेटले होते आपल्याला.
पाच ते सहा दिवसात.
हां.
तर अर्जंटमध्ये त्यावेळेस उत्पा उपलब्ध असतील त्या पद्धतीने एक आठवड्याभरात इथं रोपं मिळाली. रोपांची लागवड कशी केली अभिजित आपण? म्हणजे सपाट केली ती सरी का बेडवर लावलं कसं केलं?
लागवड हां, सहा नाही, सपाटच लावले होते आपण.
सपाट.
हां.
आणि सपाट लावलं म्हणजे कुठल्या महिन्यात कसं कसं लावलं सांगा की जरा कसं काय?
क दुसऱ्या महिन्यात लावली होती, फेब्रुवारीमध्ये. हां.
फेब्रुवारीमधली प्लॉट आहे. तर फेब्रुवारीतली ही लागवड आहे आणि सपाट पद्धतीने लावली होती.
एक फेब्रुवारी.
बरं, लागवड ह्या सगळ्या गोष्टी करत असताना शेणखताचा आपण वापर किती केलेला आहे?
एक दोन चार टेलरचं केलं होतं, चार टेलर.
एकरी एकरी चार टेलर इथं शेणखत वापरलेलं आहे.
हां.
अशा या व्यवस्थापनामध्ये आज एकदम वादा बिदा शायनिंग क्वालिटी ही जर बघितली तुम्ही तर एकदम जबरदस्त क्वालिटीचे घड इथं तुम्हाला बघायला मिळतात आहे. आणि सगळ्यात मला वाटतं हायेस्ट रेट आहे आज आपल्याला तीस रुपये प्रमाणे इथला रेट आज एक्सपोर्टचा आहे.
हां, हायेस्ट रेट आहे.
आणि त्या पद्धतीत एक सरासरी आपण मी म्हणतो चौतीसशे रुपये आहेत. एक साधारण ते चारशे जरी कडे कोपऱ्याला एवढे काही कमी होणार नाही, पण तरी चारशे जरी सोडले आणि तीस किलोनं जरी ॲव्हरेज पकडलं तर एक नव्वद टन माल निघायला काय अडचण नाही.
नाही. हां. नाही.
बरोबर का खोटं वाटतंय?
हां, बरोबर.
म्हणजे बोलता आपण शूटिंग काढतोय म्हणून नाही, पण रिअल फॅक्ट सांगायचं.
नाही, नाही. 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 निघणार आहे तेवढं.
तर एक नव्वद टन जरी माल ग्राह्य धरला आणि आजचा तीस रुपये रेट आहे, पण वीस रुपयांनी जरी धरला तरी एक अठरा एक लाख रुपयेपर्यंतची बाग ही होऊ शकते.
हो.
जवळजवळ नव्याण्णव टक्के ही होणारच आहे, अशा पद्धतीची ही बाग आहे. आणि ह्या सगळ्या व्यवस्थापनात ज्यावेळेस तुम्ही रोपांची लागवड केली तिथून भेसळ डोस किती टाकलेले त्याला?
बेसल डोस तीन टाकलेत. एक पहिला तीस दिवसाच्या नंतर आणि बांधणीला एक.
तीन झालेले आहेत, परत दोन दोन महिन्याच्या हिशोबाने.
हां, दोन दोन महिने.
तर एक साधारणपणे परत ड्रीपची काय खतं किती किती दिवसाच्या अंतराने सोडताय तुम्ही?
ड्रिपची खतं एक दहा दिवसाच्या अंतराने चालू आहेत.
दहा.
हां.
आणि घडावरची फवारणी किती झाली?
घडावच्या फवारणी आतापर्यंत फक्त चारच झालेल्या आहेत.
चार.
हं.
म्हणजे साधं आणि सोपं व्यवस्थापन आहे ह्यात, म्हणजे जास्त लय किचकट असं काय नाही की बाबा वारंवार खतं सोडायला वाढली.
एक फवारणी फक्त मध्ये पाऊस आला त्याच्यामुळे वाढली होती. हां.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अतिशय सोपं आणि सोयीस्कर पीक आहे की ज्यामध्ये फक्त तीन भेसळ डोस, दहा पंधरा दिवसाला खतं ड्रीपमधून आणि झाडावरच्या फवारणी, या सगळ्या व्यवस्थापनामध्ये स्वतः शेतकरी सांगतात की दहा दिवसाला पण एक दिवस आज कमीच आहे लागवडीपासून आणि आज हार्वेस्टिंग होते.
हां.
साधारणपणे आज किती किती माल निघेल अंदाज?
एक दहा टनाच्या आसपास.
दहा टन.
हां, साडेसहाशे बॉक्स आल्यात गाडी.
हा, म्हणजे एक दहा टन नऊ दहा टन जरी इथला माल आज कटिंग झाला तर त्या पद्धतीत आजचं जर उत्पन्न मानलं तर एका पहिल्या गाडीचा आपला खर्च बिर्च सगळा निघून जाईल.
हां, सगळा निघाला.
असं अशा पद्धतीची बाग आहे. तर आता पुढे येऊ अभिजित, ह्या सगळ्या चौतीसशे रोपांना तुम्हाला रोपं काय खतं फवारणी औषधं लेबर काय लावलं असेल तर याला एक सगळा मिळून किती रुपये खर्च आला असेल?
की दोन लाखाच्या आसपास आला.
दोन लाख रुपये हां, अंदाज म्हणजे अडीच लाख रुपये धरू आपण.
दोन दोनच्या पुढे गेला असेल, पण काय आता हे केलेलं नाही ते अंदाजे. अडीच लाख रुपये.
तर अडीच लाख रुपये इथला खर्च आहे आणि सगळा खर्च वजा जाता कमीत कम सांगतोय तसं जास्तच होणार आहे, पण पंधरा ते अठरा लाख रुपये व्हायला काहीच अडचण नाही.
हां. हो.
अशा पद्धतीची ही बाग आहे. आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा विषय, रोपांच्या क्वालिटी बाबतीत तर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, एक नंबर क्वालिटीची रोप आहे ती. वादी फिदी आणि बंचेस म्हणजे जास्त पडतात त्याला फिंगर्स.
हां हां तर ह्या सगळ्या चौतीसशे रोपामध्ये तुम्हाला व्हायरसचं रोप सापडलं?
नाही सापडलं.
शूटिंग काढतोय म्हणून नाही, प्रत्यक्ष अभिजित दिलीप मार्कड हे शेतकरी आहेत, उमरड तालुका करमाळा जिल्हा सोलापूर. इथे येऊन सुद्धा तुम्ही बाग बघू शकता की चौतीसशे रोपामध्ये व्हायरसचं प्रमाण हे नाहीये. तर अशा ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये म्हणजे आमचंच फक्त यश आहे किंवा आमच्या रोपामुळेच हे असं घड आणि सगळं पडलं असं अजिबात नाही. यांचे कष्ट आई वडील आणि स्वतः अभिजित इथलं सगळं व्यवस्थापन करतात आहे.
हां.
आत्ता सुद्धा इथं अभिजित पण स्वतः वड वडील तिथं घडी घड कट करून द्यायला चालू आहे. अशा पद्धतीचं हे सगळं श्रेय जे आहे ते शेतकऱ्यांच्या कष्टाचं आहे, त्यासोबतचं वेळच्या वेळचं व्यवस्थापन, त्यासोबत निसर्गाची साथ. पण निसर्गाची साथ जर म्हणाल तर ह्या दहा महिन्यात आपल्याला निसर्गाकडनं अडचण काय आली ती?
निसर्गाकडे अडचण आली ती उन्हाळ्यात पाण्याचा प्रॉब्लेम आला होता थोडा.
बर.
आणि नंतर एक कंटिन्यू पाऊस चालू होता.
हम्म.
फवारणी एक दोन वाढल्या त्यातच.
हम्म, हम्म.
दुसरी अडचण नाही काय. आणि थंडीमुळे एक चिलिंग आली नाही, ते एक नशीब आपलं.
म्हणजे नाही, अजून तर नाहीच आहे, अजून तर काय विषयच नाही समजा.
हां.
अजून तर एवढ्या ह्या अजून तर काय थंडी पडलेली पण नाही तर असा प्रकार आहे.
थंडी नाही पडली. ह्या दिवसात थंडी भरपूर असते नाहीतर.
हम्म. नाहीच आहे कसल्याच प्रकारचा काय विषय. आता थंडीचा पिरियड असून सुद्धा चिलिंग हा विषय पण इथं नाही आहे. आणि माझ्या मते अजून इतका युनिफॉर्म साईज प्लॉट आहे, म्हणजे सगळीकडे एक समान घड, एक समान क्वालिटी सगळं आहे.
हां.
त्यामुळे मला वाटत नाही एक महिन्याभरात तर बाग बऱ्यापैकी सगळी मोकळी होईल, जास्त काय लागणार नाही चौतीस.
हा, महिन्याभरात. हा, फक्त आता पालवणीच चालू आहे सुरुवातीला.
हां, सुरुवातीलाच एक दहा टन माल निघतोय आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय हायेस्ट रेटने निघतोय, ह्याचा एक अतिशय चांगला आनंद आहे इथं. आणि ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये बनाना हाऊसच्या टिश्यू कल्चर केळी रोपांची निवड ह्या सगळ्या गोष्टी करण्याआधी शेतकऱ्यांना एक अत्यंत महत्त्वाचा एक विषय मला सांगायचा आहे. अभिजित मार्कड यांच्यासारखे जे शेतकरी आहेत, एक नाही अशा पाच दहा शेतकऱ्यांचे जाऊन तुम्ही प्लॉट बघा किंवा तुम्हाला प्रत्यक्ष बघणं शक्य नसला ह्यांच्यासारख्यांच्या युट्यूबवर सक्सेस स्टोरी आहेत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या युट्यूबवर सक्सेस स्टोरी आहेत, त्या बघा तुम्ही. घड कसा पडलेला आहे, क्वालिटी काय, उत्पादन काय, ह्या सगळ्या गोष्टी बघा आणि मगच त्यानंतर तुम्ही टिश्यू कल्चर केळी रोपांची निवड करा, असं या माध्यमातून मी सांगतो. आणि ही जी सक्सेस स्टोरी आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना बघण्यासाठी प्लॉट यायचं असेल करमाळ्यातलं तर उमरड तालुका करमाळा जिल्हा सोलापूर इथला हा प्लॉट आहे. आणि <coughs> ह्या सगळ्या व्यवस्थापनात लेबरचं काय तुम्हाला किती लेबर लावलं, काय केलं ह्या बागेला चौतीसशे?
लेबर कमीच होतं, कारण की आम्ही घरचे तिघ जण असतो स्वतः.
स्वतः स्वतःच म्हणजे टोटल चौतीसशे रुपये तुम्ही स्वतःच्या जीवावर आणले ते थोडक्यात.
हा. हा, स्वतः जीवावर आम्ही.
तर ही एक सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे आज इतका लेबरचा प्रॉब्लेम आहे. आता मी गोळेगावला गेलतो ना, तर तिथं सातशे रुपये एका माणसाला हे आहे हाजरी, अशा पद्धतीचं लेबरचा विषय.
हजरी असते.
मी फक्त म्हणलं की ही सगळी घाण स्वच्छता आणि पिल्लं काढायसाठी.
हा.
तर केळी बाग ही कमीत कमी लेबर खर्च सुद्धा इथं लागतोय, अशा पद्धतीची हे सगळं एक आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक उत्पन्न उत्पन्न वाढवून देणारं शेतकऱ्यांसाठीच एक खास पीक आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना भविष्यात केळीची लागवड करायची असेल त्यांनी जरूर अशा शेतकऱ्यांचे अनुभव किंवा अशा शेतकऱ्यांशी संपर्क करावा आणि त्याच्यानंतरच banana house tissue culture केळी रोपांची तुम्ही निवड करू शकता. तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यातले प्रत्येक तालुक्यातले प्लॉट हे तुम्हाला बघता येतील. अशा पद्धतीचा हा एक्सपोर्ट क्वालिटी किंवा एक्सपोर्ट झालेला आजची ही सक्सेस स्टोरी. अभिजित दिलीप मार्कड, तालुका करमाळा, गाव उमरड आणि जिल्हा सोलापूर.